लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जरी संपली असली तरी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील अनेक कामांना त्याचा फटका बसू शकतो, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. तसंच येत्या 2 महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. परिणामी आचारसंहिता जरी असली तरी महत्त्वाच्या कामांना पालिका प्रशासनानं प्राधान्य देऊन ती करून घ्यावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे. याकरता सोमवारी सकाळी आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आयुक्तांनीही जी महत्त्वाची कामं आहेत त्याला प्राधान्य देऊन ती केली जातील असं आश्वासन दिलं असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात लागू झालेल्या 10% पाणी कपातीबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ती रद्द करावी अशी मागणी करणार आहोत, असंही सरनाईक यांनी सांगितलं.
आता मध्यंतरी गायमुख घाटाचं काम चालू होतं, त्यामुळे जवळजवळ 2-2, 3-3 तास वाहन चालकांना लागायचे. आता जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावामध्ये गायमुख पासून फाउंटन हॉटेलपर्यंत हा एका बाजूला खाडी किनारा म्हणजे CRZ आणि तुंगारेश्वर आणि संजय गांधी नॅशनल पार्क वन खात्याची जागा असल्या कारणानं दुसऱ्या बाजूनी तो वाइंडिंग करण्यात यावा, जेणेकरून तोही रस्ता 60 मीटरचा पूर्ण फाउंटन हॉटेलपर्यंत होईल आणि जी ट्रॅफिकची समस्या गेल्या अनेक वर्षापासूनची आहे ती दूर होईल. आणि त्याच्या मधोमध गायमुख ते दहिसर चेकनाकेपर्यंत मेट्रोचे पिलर उभारावे, जेणेकरून मेट्रो सुद्धा पुढे जाऊ शकेल. त्यामुळे हा पूर्ण कापूरवाडी नाक्यापासून ते फाउंटन हॉटेलपर्यंत 60 मीटरचा रस्ता हा प्रस्तावित आहे.
सर, संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी सर्व आमदार खासदारांची बैठक बोलवलेली आहे. कशा संदर्भात चर्चा होऊ?